नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता येत आहे भाऊबीज. तर भाऊबीज करताना आपण कोणती काळजी घ्यावी, शुभमुहूर्त काय आहे, ओवाळताना ताटात कोणती वस्तू घ्यावी, आपल्या भावाला भेटवस्तू नक्की काय द्यावी, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, कार्तिक शुद्ध द्वितीया हा दिवस यम द्वितीया म्हणून प्रसिद्ध आहे. यालाच भाऊबीज असे म्हणतात. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा हा दिवस आहे. या दिवशी बहीण आपल्या भावास आपल्या घरी बोलवते, त्याला मंगल स्नान घालते, गोडधोड पदार्थ करून जेवायला वाढते, त्याला ओवाळते. भाऊ तिला वस्त्र अलंकार किंवा पैसे ओवाळणी म्हणून घालतो. या दिवशी यम आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायला जातो, म्हणून या दिवसाचे स्मरण म्हणून या दिवसाला यमद्वितीया असेही म्हणतात. भाऊबीज संबंधी अनेक कथा आहेत. आता बघा, सर्वप्रथम आपण शुभमुहूर्त काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. आपण भाऊबीजीचा शुभमुहूर्त नक्की काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकोणसाठ वाजेपासून ते दुपारी बारा शेहेचाळीस वाजेपर्यंत आहे. विजय मुहूर्त दुपारी दोन अठरा वाजेपासून ते दुपारी तीन पाच वाजेपर्यंत आहे. निशिता मुहूर्त रात्री अकरा पन्नास वाजेपासून ते उत्तर रात्री बारा अठ्ठेचाळीस वाजेपर्यंत आहे. आता बघा, प्रत्येक बहिणींनाच असं वाटत असतं की आपल्या भावाची उत्तर उत्तर प्रगती व्हावी, त्याला प्रत्येक कामात यश मिळावं, त्याचा अकाली मृत्यू होऊ नये, अपघाती मृत्यू होऊ नये, यासाठी भाऊबीजीला आपण त्याला ओवाळत असतो. आपण त्याला घरी बोलून गोडधोड जेवण करून घालत असतो. बघा, आता ओवाळताना ताटात नक्की कोणती वस्तू घ्यावी हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. औक्षण कसं करावं? ओवाळताना आपल्याला ताटात दोन मुटके करायचे आहेत आणि एक कणकीचा दिवा करायचा आहे. तर कणकीचा दिवा कसा करायचा आहे, आपल्याला थोडी कणिक पीठ घ्यायचं आहे आणि त्याची कणिक मळायची आहे. मळताना त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि एक दिवा कणकीचा तयार करायचे आहेत आणि दिव्याच्या दोन्ही साईडला मुटके बनवून ठेवायचे आहेत. आणि ज्यावेळेस आपण औक्षण करतो त्यावेळेस या दिव्याने त्याला ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कणकीचा दिवा बनवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या भावाला भेटवस्तू आपण काय द्यायची आहे, म्हणजे भेटवस्तू नक्की काय द्यावी असं तर बघा, आपण भाऊबीजीला आपल्या भावाला ओवाळल्यानंतरनं प्रत्येक भावाने बहिणीसाठी काही ना काहीतरी गिफ्ट म्हणून द्यावं, पण बहिणीने सुद्धा त्याला गिफ्ट द्यावं. तर आपण गिफ्ट काय द्यावं त्याला? आपण भाऊबीजीला ज्यावेळेस आपण आपल्या भावाला ओवाळतो त्यावेळेस त्या ताटात तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याला काळा तुमच्याकडे जो धागा, काळा धागा असतो म्हणजे करगुट आपण म्हणतो, तुमच्याकडे कसा चालतो, लाल किंवा काळा, आमच्याकडे बघा काळा असतो, तर मग तो करगुटा त्या नारळाला बांधायचा आहे आणि तो नारळ भावाला गिफ्ट म्हणून द्यायचा आहे. त्याचबरोबर तुमची जी कोणती इच्छा आहे म्हणजे तुमच्या भावाला गिफ्ट देण्याची, ती तुम्ही देऊ शकता. म्हणजे बघा आता आपण स्वामी समर्थांचा फोटोसुद्धा आपल्या भावाला गिफ्टमध्ये देऊ शकतो. तर ही एक वस्तू मात्र तुम्ही ओवाळताना तुमच्या भावाला नक्की द्या. नारळ आणि त्याला करगुटं बांध बांधलेला असावा असं गिफ्ट तुम्हाला द्यायचं आहे. आता बघा ज्यावेळेस आपण आपल्या भावाचं औक्षण करतो, त्याला ओवाळतो, त्यावेळेस जर भाऊ तुमच्यापेक्षा मोठा असेल तर तुम्ही भावाच्या पाया पडू शकता आणि जर बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडावा आणि तिथे शुभ आशीर्वाद बहिणीकडून घ्यावे. बघा आता तुमच्याकडे कशी पद्धत असेल त्याप्रमाणे, पण जर भाऊ मोठा असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या भावाचे आशीर्वाद घेऊ शकता. प्रत्येक बहिणीला वाटत असतं की आपल्या भावाची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, त्याच्यावर कोणतीही संकट येऊ नये, त्याचा अकाली मृत्यू होऊ नये, म्हणून भाऊबीजीला आपल्या भावाला घरी बोलवून ओवाळून त्याला गोडधोड खाऊ घालावं. या दिवशी बघा स्वतः यमदेवसुद्धा आपली बहीण यमुना हिच्याकडे जाऊन जेवण करून येतात. आता बघा शुभमुहूर्त तर आपण जाणून घेतलेलाच आहे, पण बघा असाही हा दिवस शुभच मानला जातो. दिवसभरात तुम्ही तुमच्या भावाला कधीसुद्धा औक्षण करू शकता. पण बघा हे जे मुहूर्त सांगितले आहेत, जर तुम्ही या वेळेत तुमच्या भावाला औक्षण केलं तर खूपच फायद्याचं ठरणार आहे. पण आता बघा काही बहिणी भावांपासून खूपच लांब राहत राहत असतात, मग त्यांना तो जाण्यात खूप वेळ लागतो किंवा काही कामाने त्यांना तिथपर्यंत जाणे शक्य नसेल किंवा भावाला इकडे येणे शक्य नसेल, थोडाफार उशीर होऊही शकतो. त्यामुळे तुम्ही या दिवसात खूप शुभ दिवस आहे, या दिवशी तुम्ही दिवसभरात तुमच्या भावाला कधीसुद्धा ओवाळू शकता.